नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीचे प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने पाहू शकता. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. करो टिकर के आर ओ. पुनरावलोकन चौदा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी करो उपवर्गातील आहे. लॉजिस्टिक एकवीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत. व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पहा. कंपनी स्कोअर दहा पैकी तीन पूर्णांक पाच. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक तीन गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आम्ही पाहतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. तीन पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध करो लिमिटेड. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे करो लिमिटेड आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यातील साठा आपण पाहू. करो बावन्न पूर्णांक सात टक्के बदल दर्शविला. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे तीन पूर्णांक एक टक्के. कंपनीचे बाजार भांडवल करो एक पूर्णांक पाच एक अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल एकोणनव्वद डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर सतरा सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल एकोणीस अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. शेअर करो लिमिटेड बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक सहा नऊ नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक नऊ शून्य एक टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट शून्य तीन नऊ अब्ज इतके आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू रेशो कंपनीच्या इक्विटीच्या तेवीस टक्के प्रतिनिधित्व करतात. कंपनी कर्ज रेटिंग चांगले एक पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर तीस आहे. दोनशे सत्तर पूर्णांक पाचच्या उपवर्गात सरासरी. उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर किंमत ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा सदुसष्ट डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर सहा पूर्णांक एक आहे. उपवर्गातील सरासरी दोन पूर्णांक सात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल तीनशे दहा डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता वीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा दोन पूर्णांक शून्य पाच सहा टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा एकवीस टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम तीनशे पंचेचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये चारशे सतरा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम अकरा पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक पाच हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण सत्तावन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी एकशे पंचावन्न हजार डॉलर. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चौदा पूर्णांक पाच टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी सत्तेचाळीस टक्के पातळी दर्शवते. KARO Ltd.
तर उपवर्गासाठी आरसी पातळी चौदा बासष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्यांकन सुमारे अठ्ठेचाळीस डॉलर नव्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे पंचावन्न डॉलर सत्याऐंशी सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून KARO लिमिटेड माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. एकोणपन्नास डॉलरच्या किमतीवर खरेदी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल तुलनेने चांगला आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या एकोणसत्तर पूर्णांक शून्य सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस अठ्ठावीस पूर्णांक नऊ तीन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास या प्रकरणात तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी डील आपोआप निश्चित होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस वाय एम विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर असेल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.